सांगली कोल्हापूर रोड चौपदरीकरण रस्ता आणि गटारींबाबत परिसरातील स्थानिक रहिवाशी, उद्योजक आणि शेतकरी यांची या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते श्री शैलेश भाऊ पवार, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सांगली यांनी आयोजित केलेला बैठक चर्चासत्र जनता दरबार मीटिंगला या परिसरातील ज्येष्ठ शेतकरी, मराठा समाजाचे अध्यक्ष पैलवान श्री संभाजी तात्या सावर्डेकर, या परिसरातील रहिवाशी एन जे पाटील, रिटायर अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण company limited M S E B आणि स्पंदन ग्रुपचे श्री सर्जेराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाचे ए बी पोळ, डेप्युटी अभियंता, बांधकाम आणि दळणवळण विभाग सांगली आणि अनिल पाटील, इंजिनियर, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी चर्चासत्र संवाद जनता दरबार भरवण्यात आला. यावेळी चौपदरीकरण रस्त्याबाबत येणाऱ्या अनेक अडचणींची अनेक स्थानिक नागरिकांनी सूचना मांडल्या. गटारीची अत्यंत गरज आहे याची जाणीव अधिकाऱ्यांना करून देण्यात आली. चौपदरीकरण आणि गटारी याबाबत सखोल चर्चा करताना अनेक बाबींच्या तफावत आढळून आल्या. चौपदरीकरण रस्त्याचं काम चालू ठेवण्याची विनंती बांधकाम अधिकारी यांनी स्थानिक नागरिक, उद्योजक, शेतकरी यांना केली. सध्या आम्ही ठेकेदारांच्या माध्यमातून दहा मीटरच रस्ता करत असून त्यानंतर येताना मार्चला बजेटमध्ये गटारी धरून रस्त्याच्या दोन्ही बाजूला भुयारी गटार करून देतो असं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून आश्वासन श्री ए बी पोळ यांनी सर्वांना दिलं. चौपदरीकरण रस्ता आणि गटार महापालिका, विद्युत विभाग, भारत गॅस या सर्वांच्या स्थानिक अडचणी मार्चपर्यंत सोडवून भविष्यात रस्त्याच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला दक्षिण उत्तर आदी सागर मंगल कार्यालयापर्यंत मोठ्या भुयारी गटार मंजूर केल्या जातील असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना दिलं. आमदार सुधीरदादा गाडगीळ सांगली कोल्हापूर रोड रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीसाठी लागणारा फंड लवकरच उपलब्ध करून देतील असं शैलेश भाऊ पवार यांनी सर्वांना सांगितलं. यामुळे लवकरच रस्त्याचे चौपदरीकरणाचं काम जलद गतीने चालू होईल. श्री सर्जेराव पाटील यांनी सर्वांना योग्य मार्गदर्शन केलं. विनायक कुलकर्णी यांनी आम्हाला सांडपाणी मुक्त करा अशी प्रशासनाला विनंती केली. सांगली आकाशवाणीजवळ राहणाऱ्या ठोमके प्लॉटमधील सौ सुषमा मानगावकर यांनी चाळीस वर्ष रहिवाशी असून आम्ही आज अखेर सांडपाणी मुक्त नाही अशा वेदना व्यक्त केल्या. श्री उल्हास सूर्यवंशी यांनी सांडपाण्यामुळे शेतकरी कसा अडचणीत आहे याची खरी परिस्थिती सांगितली. गजानन शिंदे सर यांनी पुरापासून बचावात्मक भूमिका म्हणजे भुयारी गटारी असणं काळाची गरज आहे असं मत व्यक्त केलं. श्री सुनील पवार यांनी उद्योग व्यवसायाला कशी अडचण आहे याबाबत त्यांनी मत मांडलं. यावेळी या परिसरातील उद्योजक आप्पा कोरे यांनी कोल्हापूर रोडला होणाऱ्या ॲक्सिडेंट वारंवार होतात याच्या सूचना केल्या. असे अनेक नागरिकांनी आपलं जनता दरबारामध्ये मत व्यक्त केलं. यावेळी थोर क्रांतिकारक श्रीमती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोचं पूजन श्री पैलवान संभाजी तात्या पाटील सावर्डेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कोल्हापूर रोडवरील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने मराठा समाजाचा अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल श्री पैलवान संभाजी तात्या पाटील सावर्डेकर यांचा सत्कार प्रसिद्ध उद्योगपती एम के यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी लट्टे गृहनिर्माण सोसायटीचे सचिव श्री महावीर सौंदडे सर, उद्योजक अभिजित राजहंस, फरशी व्यावसायिक श्री परमार बंधू, श्री चंद्रकांत पवार, कलगोंडा आप्पा पाटील, दीपक पाटील, बाबासाहेब पाटील, दीपक कर्वे आणि अनेक नागरिक, शेतकरी, उद्योजक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Kolhapur road चौपदरीकरण रस्त्याबाबत बरेच दिवसापासून प्रशासनाचा आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचा, स्थानिक जागा मालकांचा, शेतकऱ्यांचा वाद असून तो वाद कालच्या बैठकीमध्ये बऱ्यापैकी सर्वानुमते आज मिटलेला आहे. चौपदरीकरण रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी परवानगी दिलेली आहे आणि या येत्या मार्चच्या बजेटमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला दक्षिण उत्तर अशा पूर्ण भुयारी गटार मंजूर करून देण्याचा शब्द पी डब्ल्यू डी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. स्थानिक आमदारही प्रचंड पद्धतीनं ताकदीनं त्याला जेवढा लागेल तेवढा फंड उपलब्ध करून देतो म्हणले आणि या मार्चच्या ब-, बजेटमध्ये त्या दोन्ही बाजूच्या गटारीचं बजेट फायनल होईल आणि त्यानंतर गटारी चालू होण्याचं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे रस्त्या करण्यास सर्वांनी परवानगी दिलेली आहे आणि या गोष्टीला सगळेजण सहमत आहेत.